नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला सहावा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे आपण 10 प्रश्न बघणार आहोत. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपल्या आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. आजचा आपला प्रश्न क्रमांक पहिला बघा, कोणत्या राज्य सरकारने नोकरदार महिलांसाठी वर्षाला 12 दिवसाची पिरियड लीव्ह देण्याचा निर्णय घेतला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, कर्नाटक. तर मित्रांनो, मासिक धर्म रजेची सुरुवात जी आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम 1992 साली बिहार या राज्यामध्ये झाली होती. कोणत्या राज्यामध्ये? बिहार या राज्यामध्ये. कधी? 1992 साली. आणि बिहार हे मासिक धर्म रजा सुरू करणारं आपल्या भारतातलं पहिलं राज्य आहे, हे पण इथं लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा काय, या व्यतिरिक्त उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि केरळ यासारख्या राज्यामध्येही काही विशिष्ट निर्बंधासह महिलांना ही रजा दिली जाते. आणि आता कर्नाटकनेही 12 दिवसाची मासिक धर्म रजा देण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारत सरकारची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसिडर म्हणून कोण बनले आहे? आपले पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, दीपिका पदुकोण, प्रियंका चोप्रा, अमिताभ बच्चन, शाहरुख खान. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, दीपिका पदुकोण. तर मित्रांनो, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने आपल्या भारतातली पहिली मानसिक आरोग्य दूत म्हणून अभिनेत्री दीपिका पदुकोण यांची नियुक्ती केली आहे. कोणाची नियुक्ती केली आहे तर अभिनेत्री दीपिका पदुकोण हिची. आता पुढचा मुद्दा बघा काय, the live love laugh foundation यांची संस्थापक कोण आहे? दीपिका पदुकोण. तर या संस्थेमार्फत तिनं बऱ्याच लोकांची मदत पण केलेली आहे. आणि पुढचा काय पॉईंट आहे बघा, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री कोण आहे आता सध्या? तर JP Nadda हे आपले केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आहेत. पुढचा महत्त्वाचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा काय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेच्या दृष्टीने हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा प्रश्न काय आपला, मिसेस युनिव्हर्सचा सन्मान मिळवणारी पहिली भारतीय स्पर्धक कोण ठरले आहे? आपले पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, Saint Petersburg, Sherry Singh, Sushmita Sen, Rita Faria. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, शेरी सिंग. तर मित्रांनो, फिलिपिन्सची राजधानी मनिला येथील ओकाडा या ठिकाणी मिसेस युनिव्हर्सची 48वी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. जगातील विवाहित असलेल्या 120 सौंदर्यवतींनी या स्पर्धेत भाग घेतला होता. बघा मित्रांनो, आपल्या संपूर्ण जगामधल्या ज्या विवाहित महिला आहेत तर त्यातल्या 120 सौंदर्यवतींनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. पुढचा मुद्दा बघा, मिसेस युनिव्हर्स 2025चा प्रतिष्ठित मुकुट जिंकून शेरी सिंग ही आपल्या भारतातली पहिली स्पर्धक ठरली आहे. पुढचा पॉईंट काय, विवाहित महिलांसाठी असलेल्या या स्पर्धेत 120 स्पर्धकांना मागे सारून शेरी सिंगने ही स्पर्धा जिंकली आहे. आता खाली 3 मुद्दे आहेत बघा, महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर बघा, ह्या मुद्द्यामध्ये थोडं जम्बलिंग होऊ शकतं, कारण बऱ्याच वेळा प्रश्न ह्याबद्दल विचारला गेलेला आहे. तर बघा काय मुद्दे आहेत. भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स कोण? शेरी सिंग मिसेस युनिव्हर्स आहे. आणि भारताची पहिली मिस युनिव्हर्स कोण आहे? तर सुष्मिता सेन ही मिस युनिव्हर्स आहे. ह्याच्यामध्ये जम्बलिंग होऊ शकतं तुमचं मिसेस युनिव्हर्स आणि मिस युनिव्हर्समध्ये. पुढचा पॉईंट काय? भारताची पहिली मिस वर्ल्ड कोण? रीता फारिया ही आपल्या भारताची पहिली मिस वर्ल्ड आहे. हे 2-3 पॉईंट आहेत, महत्त्वाचे पॉईंट आहेत. परीक्षेच्या दृष्टीला तुमचं जम्बलिंग होऊन देऊ नका. मिसेस युनिव्हर्स आणि मिस युनिव्हर्स हे वेगवेगळं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा. भारताच्या दिवाळी सणाला अधिकृत सुट्टीचा दर्जा देणारे अमेरिकेतील तिसरे राज्य कोणते ठरले आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, पेनसिल्व्हेनिया, कनेक्टिकट, कॅलिफोर्निया, अलास्का. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, कॅलिफोर्निया. तर मित्रांनो, दिवाळीच्या सणाला अधिकृत सुट्टीचा दर्जा देणारी अमेरिकेतली तीन राज्य कुठली कुठली आहेत तर ती पण बघा. पहिलं राज्य कुठलं आहे? पेनसिल्व्हेनिया हे पहिलं राज्य आहे. दुसरं राज्य कुठलं आहे? कनेक्टिकट हे दुसरं राज्य आहे अमेरिकेतलं. आणि तिसरं राज्य आता कोणतं झालं तर कॅलिफोर्निया. ही अशी तीन राज्य आहेत जी की अमेरिकामधली दिवाळीच्या सणाला अधिकृत सुट्टीचा दर्जा देणारी ही तीन राज्य ठरलेली आहेत. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाचवा काय आपला? भारताच्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, महाराष्ट्र, गोवा, गुजरात, केरळ. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, गोवा. तर मित्रांनो बघा, गोव्यातील पणजी या ठिकाणी 9 ते 12 ऑक्टोबर या कालावधीत तिसरा आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल संपन्न झालेला आहे. कधी? तर 9 ते 12 ऑक्टोबर या कालावधीमध्ये कितवा? तिसरा आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल संपन्न झाला. ठीक आहे, पुढचा पॉईंट काय बघा, अपंग व्यक्तींचा सन्मान करणारा भारतातला पहिला आंतरराष्ट्रीय आणि समावेशक महोत्सव आहे. कोणता? हा जो गोव्यामध्ये जो आता फेस्टिवल जो साजरा केला आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल, हा अपंग व्यक्तींचा सन्मान करणारा आपल्या संपूर्ण भारतामधला पहिला आंतरराष्ट्रीय आणि समावेशक महोत्सव आहे. पुढचा पॉईंट काय आहे? या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय? सक्षमीकरण, सुलभता आणि सामाजिक एकात्मता यावर प्रकाश टाकणे या कार्यक्रमाचं हे उद्दिष्ट आहे. आणि महोत्सवाची या वर्षीची थीम म्हणजे 2025ची थीम काय तर एकच ध्येय, सर्वांसाठी समावेशकता. ठीक आहे, तर मित्रांनो अजूनही काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला डेली बघायला गावतील, तर त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आता पुढचा प्रश्न बघूया काय तो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, पाकिस्तान आणि बांगलादेशाच्या सीमा सुरक्षेसाठी कोणत्या दलाने AI command centre सुरू केले आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, CRPF, CISF, BSF, ITBP.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय सी, BSF. BSF म्हणजे काय तर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. तर बघा मित्रांनो, पाकिस्तान आणि बांगलादेशाच्या सीमा सुरक्षेसाठी आपल्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनं या दलानं काय केलेलं आहे? AI command centre सुरू केलेलं आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7वा. नुकताच जागतिक कापूस दिन कधी साजरा करण्यात आला? बघा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण दिवसाबद्दल किंवा दिनाबद्दल ना जास्त करून विचारलं जातं, तर त्यासाठी प्रश्न काळजीपूर्वक बघा. नुकताच जागतिक कापूस दिन कधी साजरा करण्यात आला? पर्याय काय आहेत बघा आपले, 5 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर, 11 ऑक्टोबर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, 7 ऑक्टोबर. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8वा. भारताने कोणत्या देशासोबत 4200 कोटींचा क्षेपणास्त्र करार केला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, अमेरिका, जपान, ब्रिटन, रशिया. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय सी, ब्रिटन. तर बघा, आपल्या भारताने ब्रिटन या देशासोबत 4200 कोटींचा क्षेपणास्त्र करार केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाबद्दल थोडक्यात बघा काय, तर भारत आणि ब्रिटननं 4200 कोटींच्या हलक्या क्षेपणास्त्र करारावर नुकत्याच स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. पुढचा काय मुद्दा बघा, नॉर्दर्न आयर्लंडमधील थालेस कंपनी भारतीय लष्कराला ही क्षेपणास्त्र पुरवणार. कोणती कंपनी तर थालेस कंपनी ही जी कंपनी आहे ती भारतीय लष्कराला ही क्षेपणास्त्र पुरवणार आहे. आणि या करारामुळं दोन्ही देशामधील, कोणत्या, ब्रिटन आणि भारत या दोन्ही देशामधील संरक्षण आणि तांत्रिक सहकार्य अधिक मजबूत होणार आहे. ठीक आहे. पुढचा मुद्दा काय, ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतील भेटीदरम्यान या कराराची घोषणा करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा. तर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 काय, 2025चा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? आपले पर्याय काय आहेत बघा, Joel Mokyr, Philip Aghion, Peter Howitt, वरील सर्वांना. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, वरील सर्वांना. म्हणजेच Joel Mokyr, Philip Aghion, Peter Howitt या तिघांना 2025चा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा भेटलेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी या नोबेल पुरस्काराबद्दल 100% एक ना एक प्रश्न विचारला जाणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो पुरस्काराबद्दल तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टी माहिती पाहिजेत. आता हा जो पुरस्कार हा त्यांना कशासाठी मिळाला बघा, नवीन तंत्रज्ञान, नवनिर्मितीचा आर्थिक वाढीवर परिणाम आणि नवे तंत्रज्ञान कशा पद्धतीने जुन्या तंत्रज्ञानाची जागा घेते याच्यावरील संशोधनासाठी त्यांना हा सन्मान जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढचा मुद्दा बघा, मागच्या आठवड्यामध्ये वैद्यकीय, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य आणि शांततेचे नोबेल जाहीर करण्यात आले आहे. तर याबद्दलचे व्हिडिओ मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये या पुरस्काराबद्दल पण आपण माहिती दिलेली आहे, तर ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता पुढचा प्रश्न बघा, आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 10वा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये कोणत्या भावगीताच्या गायनाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, नमितोनी आधी तुला, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, मनी नाही भाव आणि देवा मला, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. तर मित्रांनो बघा, संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये या भारतात बंधुभाव नित्य वसू दे या भावगीताच्या गायनाची नोंद जी आहे ती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नुकतीच करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, या प्रश्नाबद्दल महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी हे पॉईंट वाचतोय बघा मी, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेत चला. बघा काय पॉईंट आहेत बघा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने अद्वितीय आदरांजली अर्पण केली. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या विद्यापीठ गीताच्या सामूहिक गायनाद्वारे विद्यार्थ्यांनी एक सूर एक भावना जपून याच भावगीताने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसह 4 जागतिक विक्रमांची नोंद केलेली आहे. या उपक्रमात एकूण 52,000हून जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून त्यापैकी 15,000हून अधिक जण प्रत्यक्ष उपस्थित होते आणि तेवढेच ऑनलाईन स्वरूपात पण सहभागी झालेले होते. तर बघा, या विक्रमी उपक्रमात एकाच गाण्याचे सामूहिक गायन करीत एकाच गाण्याच्या सर्वात मोठ्या ऑनलाईन व्हिडिओ अल्बमसाठी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवला गेलेला आहे. यासोबतच विद्यापीठ गीत गाण्यात एकाच वेळी सर्वात मोठा सहभाग या प्रकारात एशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड देखील विद्यापीठाने नोंदवलेला आहे. आणि पुढचा मुद्दा काय आहे, जास्तीत जास्त सहभागींनी विद्यापीठाचे गाणे गायले या प्रकारात विद्यापीठाने World Record Book of India या विक्रमाची देखील नोंद केली गेलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आपले आजचे ऑक्टोबर महिन्याचे चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे असे 10 प्रश्न. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.